धर बाबा पी.
दे.
हे पेटीव सांगताल माझ्या गेन गेल्या.
होय, लय जीव पिटीवर तुमच्या.
हा मग
हा.
काय खाल्लास मी भारी म्हातारी सारखा.
तुझ्यापेक्षा जास्त तुझ्यापेक्षा जास्त जीव आहे माझा पेटी.
होय.
होय होय, ती माहिती आहे आम्हाला आधीपासूनच.
आधी हे आहे मग तो आहे, एवढं ध्यानात ठेव.
होय होय.
हा हा
मग जरा मग हे दे ते म्हातारीला.
इकडे निश्चित बाबा ग्लास एकच आहे.
होय.
तर म्हातारा चेंगट
तो बिगर डोलकीचा जाशील का कुठं?
अजिबात जात नाही.
हा मग
चेंगट आहे एक तर आमचं म्हातारं.
ते आहे तर मी आहे असंही.
आता काय करायला
अं, एक गाणं लय भारी मला आठवलंय बघ.
म्हणा, ऐकवा.
अं,
खाल्ला का? काय खाल्लंय?
अरे गाणे म्हणायचे म्हणलं की म्हातारे आधी जेवाय घालते दणकून, लय जीव माझ्यावर.
असं होय.
हो, लय जीव आहे, लय जीव आहे माझा.
हा.
काय
तू मळा अंधाराचा मी लाकडी कोळसा ग, तू शेरनी शिकारी मी बेवडा कसा ग.
अगं बया.
तू मळा अंधाराचा मी लाकडी कोळसा ग, मी शेरनी शिकारी मी बेवडा कसा ग, तू शेरनी शिकारी मी बेवडा कसा ग. काय
दिवस रात पिल्यावर बेवडाच होणार की हो.
मी कवा पितोय येड्याने काय बी.
हा मग बेवडा कसा ग कसं म्हणता, लय सुचायले हो तुम्हाला.
अगं तर लिहिणार आहे तसं लिहिलंय.
होय, तसं नाही गाणं ती धरा, मी सांगते कसं आहे ती.
हा मग म्हणजे आता तू लागली होय मला शिकवायला, देणे थोत्रीत उलट्या हाताची.
हा मी शिकवते बघा.
हो लागन लय
हा मग
हे
लागन की.
मला मला शिकवाय इतकी मोठी लागून गेली होय हे.
असलंय म्हातार. आता तुम्ही चुकीचं म्हणल्यावर मी नाही येणार होय.
हा
अरे तुला लाज आहे का रे?
अयो.
हा होय रे बिनलाजा.
ज्ञान गेलेलं
कोण म्हातारी का? म्हातारी ज्ञान गेलेले ना?
तुम्ही तुम्ही
हा
आला का?
तुम्हाला म्हणतोय, तुम्हाला म्हणतोय
अयो.
मला कशाला म्हणेल, त्याला पुन्हा नेईन का कुठं मग वाजवाय.
म्हणतोय तुम्हालाच.
हा मग
हा
बघा बाई तुम्ही मग धरा.
मन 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 बरं आधी मन. लय सूर्य येतोय, लय सूर्य येतोय.
तू मळा अंगुराचा,
मी ना मला म्हणते.
कोण? अयो.
मी आहे मी मी मळा अंगुराचा, तुला कडे भुसा ग.
हा ग म्हणते.
मी
हा आता कसं म्हणते त्याच्यावरच येतंय का नाही? हा हा
रासू द्या घ्या बाई. मी मळा अंगुराचा, तुला कडे भुसार, मी शेरनी शिकारी तू भाबडा ससार. मी शेरनी शिकारी तू भाबडा ससार. मी शेरनी शिकारी तू भाबडा ससार.
ते असं होतं का? मन मग कसं उलट मला तर काय कळलंच नाही.
असं आहे.
मी म्हणलेलंच बरोबर होतं.
म्हणा बरं तुम्ही कसं म्हणलेला.
हा. तू मळा अंधाराचा, मग
अहो नाही हो, मी मळा अंगुराचा.
गुरांचा मळा.
काय काय
मला काय ह्याने ऐका ये नाही पेट्याने.
म्हातारा काय आता ते तुमचं, आता तुम्हाला ऐकू यायला तर मी काय करावं?
मग मोठ्याने सांग जरा, काय म्हणली, कसं गाणं आहे?
मी मी मळा अंगुराचा.
असं वे, बर बर, पुढं.
हा हा तुला कडी भुसार.
तू अरे तू ना
हा म्हण.
हा मग तसं असतंय.
असं आहे का?
अगं ते भुसा लाकडाचा मी असतो का इसकटल्यावनी ते भुंगा काढतो भुसा, मी का भुंगा आहे होय?
हा हा हो तुम्ही जाऊ.
हा, पण कसं पुण्यांदा सांग बरं अजून.
हा मी मळा अंगुराचा तुला कडी भुसार, मी शेरनी शिकारी तू भाबडा ससार. मी शेरनी शिकारी तू भाबडा ससार. मी मळा अंगुराचा तुला कडी भुसार, मी शेरनी शिकारी तू भाबडा ससार.
बघ मी किती गरीब आहे, मला कशी म्हणते तू बहाबडा ससार.
गाणं आहे ती, गाणं आहे, तुम्हाला नाही म्हणत मी.
हा, आता माझ्याकडे हात करू करू म्हणत नव्हती का?
अहो ती गाणं आहे, मी म्हणते म्हणून केला.
मी कसं तुलाच म्हणत होतो तू माळा अंधाराचा.
पण तुम्ही तर काय, तुम्हाला लय सुचतं माझ्याकडे बघून नाहीतरी.
त्या अंधारात जरी उभा केली तर दिसायची नाही.
हा मग ए, दिसत्या.
होय तू चकाकतोच नाहीतरी.
हा?
हा, माझ्या बायकोला काय म्हणायचं ना तुला आता सांगतो, डोलकीच घालीन डोक्यात दाना दाना वाजवेन.
होय र. घाल घाल घाला घाल ही
असं आहे का? राग
रताळ्या.
ही ही घाल.
हा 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 मग
हा राग येतोय लगेच पण. हा माझं एक कान भरताय, त्यांना एक कान सांगताय.
तू तर लयच बोलतोस रे.
का? अरे ते?
हा
गप्पी बाबा, गाण्याला जाऊन द्यायची नाही कुठं.
काय म्हणतो?
काय नाही मन आपलं गाणं चांगलं गाणं.
काय नाही काय नाही.